हाय, हॅलो, नमस्कार. Filmy Gappaमध्ये तुम्हा दोघांचे स्वागत आहे. जसे प्रेक्षक हो, तुम्ही पाहत आहात की तुला जपणार आहे मालिकेतील रामपुरे दाम्पत्य आपल्या सोबत आहेत आणि ॲज युजल शर्वरीताई सुंदर दिसतेय आणि Milind sir as usual handsome.
Thank you, thank you. <laughs>
<laughs> कसे आहात दोघंही?
एकदम.
उत्तम, मस्त एकदम.
दिवाळीचं औचित्य आहे आणि पाडवा सण आहे, तर पाडवा स्पेशल म्हणजे नवऱ्या बायकोचा हक्काचा सण, नवऱ्यासाठी खिसा खाली करण्याचा सण, काय सांगाल याबद्दल?
येस. बरं. काय आत्ताच आम्ही पाडव्याचा सीन आम्ही शूट करत होतो, त्यामुळे दादासाहेबांनी मला एक सुंदर दागिना गिफ्ट दिलेला आहे. आणि आता सगळ्यांचेच गिफ्ट म्हणजे आता अथर्व मीरा, आता तुम्ही हॅशटॅग अथिरा हे तुम्ही बघतच असाल, इंस्टाग्रामवरती सध्या सुरू आहे. तर आता त्यांच्या लव्ह स्टोरीकडे जास्ती फोकस आहे. तर आता अथर्व मीराला काय गिफ्ट देणार आहे ह्याच्यावरती जरा जास्ती फोकस आहे.
पण मी दादासाहेबांना विचारेन की इतका सुंदर दागिना तुमच्या घरात असताना वेगळा दागिना द्यायची गरज काय आहे?
असं नाही ना, त्या दागिन्याला एक चांगलं कोंदण पण द्यावं लागतं ना,
अरे
<laughs>
तर तो दागिना उठून दिसतो.
वा वा वा. <chuckles>
मग आणि तुला खरं सांगू का, नवऱ्यांच्या दृष्टीने ना पाडव्याची गिफ्ट ही एक इन्व्हेस्टमेंट असते.
अच्छा.
<laughs>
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 सगळ्यांनी नोट करा हे.
त्यामुळे त्या करेक्ट,
<laughs>
<chuckles>
त्यासाठी होणाऱ्या खर्चाचं काही वाटत नाही कुठल्याच नवऱ्याला, माझ्या मते तरी.
ओके.
<chuckles>
दिवाळीचा सण आहे, तुमच्या जुन्या काही आठवणी आहेत का दिवाळीबद्दलच्या?
तुझ्याच सांग मला आता. माझ्या प्रॉमिनेंटली आठवणी, लहानपण माझं जे आहे ते मी नॉर्थ इंडियामध्ये माझं गेलेलं आहे आणि मी 7वी 8वी पर्यंत तिकडे होते, त्यामुळे तिकडची दिवाळी खूप वेगळी असायची. म्हणजे फटाके किंवा एकमेकांकडे जाताना पण म्हणजे दिवाळी संपल्यानंतर म्हणजे अजिबात एक्झॅजरेट करत नाही, आमची एक बेडरूम साधारण एक अर्धी बेडरूम गिफ्ट्सनी भरलेली असायची. कारण ड्रायफ्रुट्स म्हणजे 10-15 किलो ड्रायफ्रुट्स असे असायचेच असायचे. कारण तुम्ही कोणाकडेही गेलात की ड्रायफ्रुट्स, मिठाई हे घेऊन जाणं त्यांच्याकडे हे मॅन्डेटरी होते. म्हणजे आपल्याकडे कसं चितळ्यांची बर्फी किंवा काजू कतली तुला आवडते ती, असं हे घेऊन जाणं, जसं दिवाळीचा फराळ आपण नेतो तसं हे मॅन्डेटरी असतं, तसं तिथे हे पदार्थ घेऊन जायचं. त्यामुळे तिकडची दिवाळी वेगळी होती. आणि त्याच्यानंतर 8वी नंतर मी इकडे पुण्यात आले, त्यामुळे इकडचं आपलं कल्चर, इकडची पद्धत सगळी ती खूप वेगळी होती, नवीन होती. त्यामुळे मला दोन वेगवेगळ्या कल्चर्स चे सण अनुभवायला मिळाले, त्यामुळे मला खूप छान वाटतं त्याबद्दल.
पण तू तुझा खूप काळ पंजाबमध्ये घालवलेला आहेस ना, मग तिथली दिवाळी अशीच असायची आपल्यासारखीच?
पंजाबमध्ये, लखनौमध्ये. आपल्यासारखी म्हणजे तिथे फटाके आणि हा प्रकार खूप असायचा. म्हणजे आम्ही जिथे राहायचो तिथे कोठ्या होत्या मोठमोठ्याल्या, आणि तेव्हा त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागायची की तुम्ही कितीचे फटाके आणलेत, आम्ही कितीचे फटाके आणलेत, कोण किती वेळ फटाके फोडतंय. आणि मला आठवतंय की ही गोष्ट मी 95 सालची साधारण सांगते, तेव्हा 10,000चे फटाके आणले होते. जे हातीवाली कोठी नावाचं एक तिथे कोठी होती, त्यांनी 10,000चे फटाके आणले होते.
बापरे.
म्हणजे तेच सगळ्यात महागडे फटाके आणायचे तेव्हा. तर असं असायचं. <chuckles>
माझी दिवाळी तर आमचं एकत्र कुटुंब होतं. आम्ही 35 लोक एका घरात राहायचो आणि त्यामुळे दिवाळीला 4 वाजता उठणं आणि सूर्य उजाडाच्यात आंघोळ होणं हे कंपल्सरी होतं.
अभ्यंगस्नान.
मला अगदी सांगावंसं वाटतं की आता आपण 2 बेडरूम 3 बेडरूमच्या घरात जिथे 4 टॉयलेट्स असतात रूमपेक्षा जास्त, अशा घरांमधनं राहतो. त्या 35 लोकांच्या घरात एक टॉयलेट असायचं होतं म्हणजे तेव्हा, आणि त्याच्यात सगळ्यांनी आवरून 4:30 वाजता तयार होणं <laughs> आणि अभ्यंग स्नान आणि हे सगळं, त्यामुळे खूप मजा यायची.
तयार.
तुला माहिती आहे शर्वरी, आमच्याकडे ना फक्त दिवाळीत बिस्किटं यायची.
हो.
फक्त दिवाळीत एक बिस्किटाचा डबा मुंबईवरनं आणला जायचा पुण्याला आणि ती बिस्किटं अशी 4-4 बिस्किटं सगळ्यांना वाटून दिली जायची. पण त्यात इतकं समाधान होतं की तेव्हा त्याचंही कौतुक होतं. आता सगळंच भरपूर आहे, त्याचंही कौतुक आहे. पण अजूनही दिवाळीचा पहिला दिवस आमचे सर्व फाटक कुटुंबीय माझ्या घरी जमतात. आम्ही दिवाळीचा सगळा फराळ एकत्र करतो पहिल्या दिवशी. ही ट्रेडिशन अजूनही चालू आहे इतक्या वर्षी सुद्धा.
तुम्ही दोघांनीही बॉलिवूडमध्ये काम केलेलं आहे. मिलिंद सर, तुम्ही तर श्रद्धा कपूरच्या वडिलांचंही काम केलेलं आहे. तर तुम्हाला असं कधी शर्वरीताई बरोबर राहताना आजूबाजूला कुठेतरी <laughs> कंगना राणावत फिरल्याचा भास नाही होत का?
सदा <laughs>
<laughs>
अजून तरी नाही झालंय मला वाटतं ना तुला?
नाही नाही, मला नाही झाला. Sharvari is enough. <laughs>
<laughs> आम्ही नेहमी सेटवर येतो, तर मी तर पहिल्यांदा जेव्हा पाहिलं ताईला तेव्हा ते म्हटलेलं होतं की बाई तू कंगना राणावत
हो.
Kangana Ranaut सारखी दिसते.
सारखीच दिसतेस, सुंदर दिसतेस.
<laughs>
तर कधीतरी बॅकस्टेज वगैरे पण ताई इतकी सुंदर नटते वगैरे, तर कधी काही कॉम्प्लिमेंट दिली आहेत का तुम्ही?
हो, देतच असतो.
खूप वेळेला सतत देत असतो मी तिला कॉम्प्लिमेंट्स. आणि लकीली आमच्या दोघांमधलं रिलेशन ऍक्टर म्हणून पण इतकं चांगलं आहे ना की आम्हाला एक दोघांना क्रिटिसाइज करायलाही काही वाटत नाही. आमच्या सूचनाही असतात की नाही मिलिंद दादा तू चुकतोयस, शर्वरी असं करून बघ, हेही आमच्यात एक्सचेंज होत असतो. त्यात कुठलाही इगो येत नाही. खरं तर ती माझ्यापेक्षा खूप लहान आहे आयडियली, पण आमच्यात हे वयाचंही अंतर नसतं सूचना देताना किंवा कौतुक करताना सुद्धा. सो खूप कम्फर्टेबल केमिस्ट्री आमची. खरं तर आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय आयुष्यात, एक पहिल्यांदा एकत्र काम करतोय.
हो, ऍक्च्युली म्हणजे आपण शुभांगी मावशीमुळे फक्त एकमेकांना ओळखतो.
Correct
हा, ह्याच्या आधी आम्ही एक सिरियल केली पण एकत्र आम्ही काम केलेलं नव्हतं, म्हणजे सीन्स नव्हते. तुमची मुलगी काय करते मध्ये आम्ही काम केलं होतं.
correct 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 correct.
पण तेच एक शुभांगी मावशी कडनं मिलिंद दादाचं नाव ऐकणं, म्हणजे तिच्या तोंडी माझं नाव येणं, ह्याच्यामुळे एक तो एक काय म्हणतात उगाच एक रॅपो तयार होतो ना की अरे फायनली आपण भेटलो.
Rapport बनलेला होता.
आणि त्याच्यानंतर ते खूप छान आमचं बॉन्डिंग झालं खरंच, म्हणजे तो म्हणतोय तसं. आणि ती केमिस्ट्री खूप महत्वाची असते. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या समोरच्या म्हणजे ऍक्टरला, को ऍक्टरला तुम्ही सांगू शकत नसाल काही ऑल्टरेशन्स करायचे असतील, म्हणजे सीनमध्ये काही देवाणघेवाण करायची असेल आणि तुम्हाला ते कन्वे करता येत नसेल, तर मग मजा नाही येत तो सीन करताना. तुम्ही तुमचं तुमचं करता आणि समोरचा आपापलं करतो, मग मजा नाही आहे त्याच्यात.
आणि आत्ता मी तुला ऑन कॅमेरा एक कॉम्प्लिमेंट शर्वरीला देतो की शर्वरी स्वतः इतकी सुंदर आहे की इतर कुठल्याही सुंदर स्त्रीची मला आठवण येणं शक्य नाहीये ती समोर असताना.
वा कमाल शर्वरी ताई, आणि काय
<laughs>
जीपे करण्यात येणार आहेत.
पाहिजे?
<laughs>
<laughs> बरं, मालिकेमध्ये आता मीरा आणि अथर्वचा एक वेगळा ट्रॅक चालू आहे आणि प्रोमो देखील येत आहेत की मीराला एक्सेप्ट करेल का अथर्व, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय सध्या चालू आहे मालिकेमध्ये? आणि शर्वरी ताई, तू देखील एक सासू म्हणून मीराला एक्सेप्ट करणार आहेस का?
सी, सासू म्हणून विचारशील तर डेफिनेटली मला ती नकोच आहे या घरात. त्यामुळे मंजिरीला जे साध्य करायचंय त्याच्यामध्ये ती सगळ्यात मोठा अडथळा आहे. त्यामुळे तिची आणि अंबिकाची किंवा तिची किंवा अथर्वची जोडी, म्हणजे त्याला एक पॉझिटिव्ह अँगल मिळणं हे मंजिरीसाठी चांगलं नाहीच आहे. त्यामुळे मला नकोच आहे तसं काही व्हायला. हां, ऑडियन्स म्हणून विचारशील तर डेफिनेटली #अथिरा हे व्हायलाच पाहिजे, कारण सिरियलमध्ये रोमॅन्स नसेल तर मजा नाही येत. त्यामुळे रोमॅन्स असलाच पाहिजे सिरियलमध्ये.
दादासाहेब म्हणून ऑब्व्हियसली मला अथर्व आणि मीराचं जे काय चांगलं होईल ते व्हायला हवंय. इतर कुठल्याही घरातल्या कपटी माणसांपासून त्या दोघांना <laughs> वाचवून ठेवणं हे दादासाहेबांचं परम कर्तव्य झालेलं आहे आता. आणि त्यामुळे अथिरा हे सक्सेसफुल होणं हाच आता दादासाहेबांच्या कॅरेक्टरचा एम आहे हेन्सफोर्थ.
ओके,
तुला जपणारा आहे आता अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोचलेली आहे की ज्याची आपण वाट बघत होतो की अथर्व आणि मीरा एकत्र कधी येणार, कारण ते चांगल्या लोकांच्या दृष्टीने, म्हणजे सिरियलमधल्या चांगल्या लोकांच्या दृष्टीने ती एक अचिव्हमेंट असणार आहे आणि सिरियलमधल्या वाईट लोकांच्या दृष्टीने त्यांचा तो एक पराभव होणार आहे. सो असा क्लॅश असताना ही मुवमेंट कधी येते याची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघताय, आम्हाला माहितीच आहे. आणि लवकरच तुम्हाला त्याचं काय होतंय नक्की हे बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुला जपणारा आहे.
आमची मालिका बघत राहा, तिच्यावरती खूप प्रेम करत राहा.
Correct.
Thank you.
thank you, thank you so much.
Thank you, thank you.